आजच्या सोशल मीडियाच्या युगात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा देऊन, स्टेटसला फोटो ठेवून शिवरायांच्या कळणार नाही तर शिवराय ते त्यांच्या विचारातून आणि कार्यातून समजत असतात. त्यामुळे आजच्या तरुणांनी शिवजयंती शिवरायांचे विचार वाचून साजरी करावे असे आवाहन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी तरुणांना दिले आहे.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने बारा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान राज्यभर स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या स्वराज्य सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यासाठी येत आहे. याचाच एक भाग म्हणून सोळा तारखेला वेरूळ येथील मालोजीराजे भोसले गडीसमोर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रयतेचा मेळावा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सतीश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय कैलास पाटील, महिला जिल्हाध्यक्ष स्वाती कोल्हे, माजी नगर अध्यक्ष संजय जाधव, सुनील मगरे, अशोक गायकवाड, संतोष कोल्हे, अभिजित देशमुख, अंकुश काळवणे, महेश उबाळे, ज्ञानेश्वर दुधारे, सुनीता आहेवाड, दत्ता भागे, गजानन फुलारे, अनुराग शिंदे, रावसाहेब फुलारे, विनोद जाधव, प्रभू बागुल आदींची उपस्थिती होती. धनंजय मुंडे यांनी आपले विचार व्यक्त करत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगडा जातींना सोबत घेऊन रयतेचे राज्य निर्माण केले. छत्रपती शिवराय फक्त एका जाती धर्माचे नव्हे, मात्र आज आपण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सेवालाल महाराज या महापुरुषांना जाती जातीमध्ये वाटून घेतलं. मात्र हे महापुरुष कधीच एका जाती धर्माचे नव्हते. त्यामुळे महापुरुषांच्या जयंती सर्वांनी मिळून साजरी केल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ओळख प्रत्येकाच्या मनात कोरली जावी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा स्वराज्य सप्ताह आयोजित करण्यात आला असल्याचे धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.